वचनविधी कार्यक्रम होणार आहे.
क्लॅप गो स्वागत स्वागत स्वागत.
सगळ्यांनी द्या.
एक साथ एक साथ स्वागत के लिए तैयार. एक साथ स्वागत शुरू करेंगे शुरू कर. Two we two two we two two we two. प्रयत्नाची शिकस्त करी. आमच्या बुलबुल षटकाचे नाव आहे मोर. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
तुमचं.
काळा काळा कापूस पिंजरा रे, ढगांशी वारा झुंजला रे. काळा काळा कापूस पिंजरा रे, ढगांशी वारा झुंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी. फुलो पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. एक साथ प्रार्थना के लिए तैयार. एक साथ प्रार्थना शुरू करेंगे शुरू कर. हम है छोटे छोटे बाल, हमारी लेना तू संभाल. कदम कदम पर करे गलतियाँ, सद्बुद्धि दो भुला के गलतियाँ, तुम बिन कौन लेगा संभाल.
हम
है छोटे छोटे बाल, हमारी लेना तू संभाल. माझं माझे बुलबुल गृह सत्याग्रह पूर्ण झाले. तुम्ही माझे वचन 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 करून घ्या.
वचन तुला बुलबुलची खूण माहीत आहे का?
हो.
दाखव. तुला बुलबुलचे नियम माहीत आहेत का?
हो. बुलबुल स्वच्छ व विनयशील असते. बुलबुल वडीलधाऱ्या माणसांचे ऐकते.
तुला बुलबुलचे वचन माहिती आहे का?
हो.
आता तू माझ्या मागून वचन म्हणायचं आहे. मी असे वचन देते की
मी असे वचन देते की स्वदेश आणि ईश्वर
स्वदेश आणि ईश्वर याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा,
याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा,
बुलबुलचे नियम पाळण्याचा आणि दररोज एक सत्कृत्य करण्याची
बुलबुलचे नियम पाळण्याचा आणि दररोज एक सत्कृत्य करण्याची शिकस्त करीन.
शिकस्त करीन. आत्मीचे आजपासून तू या बुलबुल घरा ह्याची सदस्य झालेली आहेस.
बुलबुलच्या नियमाप्रमाणे आजपासून तू वागणार आहात आणि- आहेस आणि भारत भारत स्काउट गाईड चळवळीतलीही तू एक सदस्य झालेली आहेस. मला आशा आहे की तू सगळे नियम व्यवस्थित पाळशील आणि दिलेले वचन पूर्ण करशील.
Yes sir.
हां.
जैसे थे.
एकदा म्हणूया.
फ्लॉक लीडर आम आमच्या षटकातील सर्व मुलींचा बुलबुल अभ्यासक्रम पूर्ण झालेला आहे. तुम्ही तुम्ही त्यांचा वचनविधी घ्यावा अशी माझी विनंती.
ठीक आहे.
सगळ्यांनी हे द्या सॅल्यूट द्या सगळ्या मुलींना.
हां. सॅल्यूट. हात नीचे जैसे थे. तुम्हाला सर्वांना मोर षटकातील सर्व बुलबुलना अ, बुलबुलचे नियम माहीत आहेत का? आता बुलबुलची खून करून दाखवा. बुलबुलचे नियम सांगा.
बुलबुल स्वच्छ विनयशील असतो. बुलबुल वडीलधाऱ्या माणसांचे ऐकते.
हां. आता आपल्याला बुलबुलचं वचन घ्यायचं आहे. हां. आता माझ्या मागून म्हणायचं आहे तुम्हाला. मी असे वचन देते की
मी असे वचन देते की ईश्वर व स्वदेश
ईश्वर व स्वदेश याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा
याविषयी माझे कर्तव्य करण्याचा
बुलबुलचे नियम पाळण्याचा
बुलबुलचे नियम पाळण्याचा
आणि दररोज एक सत्कृत्य करण्याची
आणि दररोज एक सत्कृत्य करण्याची शिकस्त करीन.
शिकस्त करीन. जैसे थे विश्राम. पिछे मुंड. आणि आता सगळ्यांनी जागेवर जा. सगळ्यांनी आता सॅल्यूट करायचं. सॅल्यूट. हात नीचे जैसे थे. लावू का? आजपासून तू बुलबुलचे नियम पाळायचे आहेत आणि वचनविधी पूर्ण केलेली आहे तुझी. हां.
सॅल्यूट द्या सॅल्यूट द्या.
बुलबुल ग्रुपमध्ये तुझे खूप खूप स्वागत.
एक साथ thank you clap go. Thank you. Thank you. Thank you.
विश्राम. सावधान. स्वस्थ. जागेवर जायचं आपली जी जागा आहे ती.
पुस्तक माहिती आहे ना डाव्या बाजूला वळताना एक पाऊल हं? उजव्या बाजूला एक पाऊल. ट्रूप सावधान. ट्रूप स्वस्थान.